वाट पाहतो हो. आम्ही 7च्या टायमिंग आपला म्हणजे आपलाच आहे, सुप्रिया ताईंचा काळ या, लक्षात घ्या. ताई, येणाऱ्या काळामध्ये आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व्हावं हे साकडं आम्ही सगळ्यांनी देवीच्या पायाशी घातलेलं आहे. ताई, आपण आलं की आमचं ऊर भरून येतं. तुमच्याकडून खूप काही शिकायला मिळालं. मागे सुद्धा आम्ही सांगितलं, तुम्ही आम्हाला शिकवलं की डोक्यावरती बर्फ, तोंडात खडी साखर आणि पायाला भिंगरी लावायची. आपल्यावर कुणी टीका करो, काही करो, आपण आपली लाईन मोठी करत जायचं, दुसऱ्यांकडे लक्ष द्यायचं नाही. ताई, तेच आम्ही अंमलबजावणी करतोय आणि इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच त्याची पावती या पर्वती मतदारसंघातून आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही. ताई, आपल्याला माझी ताई विनंती राहणार आहे, तुम्ही येणार कळल्यानंतर या सगळ्या महिला म्हणाल्या की आम्हाला ताईंचे दोन शब्द ऐकायचे, पण माझी विनंती राहणार आहे ताई तुम्हाला, दोन शब्द नाही तर आपले चार शब्द आम्हाला ऐकायचे आहेत. तर मी तुम्हाला विनंती करतो ताई, काल मिरवणूक झाली, मागच्या मिरवणुकीला आपण आला होतात आणि आपण जो ढोल वाजवला त्या ढोल वाजवण्याचा आपला स्टेटस या सगळ्या माझ्या बहिणींनी आणि आयांनी स्टेटस ठेवलं होतं. ठेवलं होतं की नव्हतं? येस, सगळ्यांनी स्टेटस ठेवलं होतं. काल मिरवणुकीला सगळे आपल्या आतुरतेने वाट पाहत होते, सगळ्या मिरवणुकीला नाचल्या आणि प्रत्येक माझी बहीण मला विचारत होती की आमची ताई कधी येणार आहे, आमची ताई कधी येणार आहे. आणि आपण इमिजिएटली दुसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी पोहोचलात. हे घ्या, तुमची ताई तुमच्यापाशी आलेली आहे. टाळ्या वाजवून पुन्हा एकदा ताईंचं स्वागत करा. आणि मी आता ताईंना विनंती करतो की ताई, आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं.
नमस्कार. अखिल पर्वती नवरात्र उत्सव याच्या देवाची महाआरतीच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. 8:30 वाजलेले आहेत. उपासाचं जेवण करून आलाय का करायला जायचंय? कारण मला या गोष्टीची जाणीव आहे की महिलांना आरतीचाही उत्साह असतो, उपासाचेही दिवस असतात, तरी आता उत्साह असेल कारण का दुसराच दिवस आहे. तिसरा, चौथा, पाचवा येईस्तोवर मग असं असं वाटतं जरा उत्साह, कारण का उपासाचं तेच तेच जेवण, पण 9 दिवस पटकन निघून जातात. आणि मग ज्या दिवशी जेवायची वेळ होते उपास सोडायची तेव्हा असं वाटतं अरे संपला का, इतके पटकन दिवस गेले. पण आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये हा नवरात्रीचा उत्सव हा स्त्री शक्तीचा जरूर उत्सव मानला जातो, पण मला विचाराल तर स्त्री शक्तीचं दर्शन हे 365 दिवस असतं, त्याच्यामुळे त्यात तो आपण रोजच साजरा केला पाहिजे, कारण का तुमच्या प्रत्येकीमध्ये एक वेगळी शक्ती आहे, एक ताकद आहे. आज तुम्ही मोठ्या संख्येने आज या आरतीसाठी उपस्थित राहिला. मी खरं तर लंबा चौडा भाषण करू शकते, पण मला असं वाटतंय की आरती ही करायची आहे, आपल्याला घरी जाऊन स्वयंपाक ही करायचा आहे, त्यामुळे नाही तर घरातले बसले असतील अजून वाट बघत कधी बाई येते आणि कधी फोडणी टाकते, त्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही, पण देवाचरणी एवढीच प्रार्थना करीन की आपण सगळे आज सचिन अण्णांच्या आमंत्रणाला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. ते आपल्या सुखदुःखात नेहमीच असतात, त्याच्यामुळे एक भाऊ म्हणून तुम्ही त्यांना प्रेमाचा आशीर्वाद, छोटी किंवा मोठी बहीण, बहिणीचं प्रेम त्याच्यासारखं सुख नाही. आईनंतर आपल्या आयुष्यात कोण असतं तर आपली बहीण असते. आणि सचिन भाऊ, तुमचं भाग्य की अण्णा तुम्हाला एवढ्या मोठ्या संख्येने महिला आपल्या बहिणी इथे आहेत आणि एका प्रेमाच्या आणि विश्वासाच्या नात्याने त्या इथे आल्या आहेत. त्यांच्या वतीने मीच तुम्हाला सांगेन की एक गोष्ट तुम्ही आमच्यासाठी करा लढाई म्हणून, आमचा जो तेल आहे ना त्या तेलाची किंमत कमी करा बाबा, फार महागाई वाढलेली आहे. कारण एकीकडे 1500 रुपयाचा फॉर्म भरला आणि दुसरीकडून 3000 रुपये तेलाचा भाव झाला, त्यामुळे आमच्या पदरात काहीच पडलं नाही. कारण आणि ऐन सणाच्या द्वार, म्हणजे असं सण आता येणार, दसरा येणार, आता दिवाळीची सफाई करून आम्ही आता कामाला लागणार की कापूर पण महाग, उदबत्ती पण महाग, तेल पण महाग, आपल्या पदरात काय पडलं मला सांगा. एकीकडून 1500 रुपये आले आणि दुसऱ्या बाजूने 5000 गेले, की घाटे का धंदा हो गया ये. त्यामुळे दुर्दैव आहे की एकीकडे सरकार आपल्याला लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणते, पण एवढी महागाई कधीही पाहिलेली नाही, खरंच नाही. आणि सगळेच कष्ट करतात, तुम्ही कष्ट करणारे लोक आहात, तुम्ही स्वाभिमानी लोक आहात, तुम्ही अतिशय इमानदार आहात, टॅक्स प्रत्येक गोष्टीचा भरता. आणि तुम्हाला माहिती आहे की आजकाल पुडा लहान व्हायला लागलाय, किंमत तेवढीच राहिली आणि त्याच्यावर आता टॅक्स वाढायला लागलाय. त्याच्यामुळे या महागाईने आमच्या महिला भगिनी त्रस्त झाल्या आहेत. कधी एवढी किंमत होते त्या कोथिंबिरीची की कोथिंबिरीच्या वडीत कोथिंबीरच दिसत नाही, बेसनच दिसतंय, कोथिंबीर उगीच नावाला दिसते कुठेतरी. ते खरंच आहे की कष्ट कष्ट खूप करता हो, पण आमच्या महिला भगिनी एवढे कष्टही करतात, पण महागाईने आज खरंच त्रस्त झाल्या. त्यामुळे तुम्ही आज तुमच्या सगळ्या बहिणींना हा शब्द द्या की आज नंतर तुम्ही या राज्यात जे काय कराल ते कराल, पण आमच्या महागाई कमी करण्यासाठी तुम्ही लढाल, हा शब्द आम्हाला पाहिजे.
त्याच्यामुळे आज तुम्ही सगळे, आणि दुसरा महत्वाचा मुद्दा की एका हाताने 1,500 रुपये घेतात, पण आमच्या महिला भगिनींची एक मागणी आहे जी मी टीव्हीवर पाहते रोज वर टीव्हीवर आमच्या महिला भगिनी एक सांगतात, नको या सरकारचे 1,500 रुपये, आम्ही 2,000 रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा, आमच्याकडे एवढीच मागणी आहे.
सुप्रियाताई आगे बढ़ो,
सांगते
सुप्रियाताई आगे बढ़ो.
आपल्याच मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात बापदेव घाट येतो. मी स्वतः आठवड्यातून दोनदा त्या बापदेव घाटातून जाते येते जाते येते. 10, 11, 12 वाजता कार्यक्रम संपला, पुण्यावरनं बारामती, बारामतीवरनं पुणे करते. मला कधी भीती वाटत नाही. कधी एखादी गाडी जाते, ट्रक जातं, काही मनाला वाटत नाही. पण काल खरं हा खूप आनंद उत्सव आहे. मी तुमची दिलगिरी व्यक्त करते मनापासून की एवढ्या गोड सणामध्ये पण ही गोष्ट मी बोलते, कारण आपण सगळे इथे साजरं करताना एक कुटुंब आज प्रचंड दुःखात आहे आणि त्यांच्यासाठी आपण एक प्रार्थना आज मांडली पाहिजे. कारण बापदेव घाटात जिथे आपण सगळे अनेक वेळा घेतो, माझ्या अंगावर शहारा येतो आता हे भाषण करताना, आपलीतली एक लेक स्कूटी घेऊन 10, 10:30ला बिचारी तिकडे गेली आणि तिच्यावर सामूहिक बलात्कार काल रात्री झालेला आहे. आणि माझं म्हणणं आहे या सरकारला, गोळी मारून प्रश्न सुटणार नाही. तुम्ही जे एन्काउंटर केलं ना बदलापूरला, बदला घेऊन नुसताच प्रश्न सुटणार नाही. तुम्ही कोर्टात त्याला न्या, त्याचं FIR करा, अटक करा, पोलीस स्टेशनला न्या, तिथून कोर्टातून न्याय द्या आम्हाला, आणि भर चौकामध्ये त्याला आमच्या डोळ्याच्या समोर फाशी द्या, ही मागणी मी आपल्या वतीने. अशा नराधामाला आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर फाशी दिली पाहिजे. शी गलिच्छ, मला खरं सांगा, इतक्या वर्ष आपण सगळे महाराष्ट्रात राहतो, अशा गोष्टी ऐकल्या का हो? बलात्कार सोडा, छेडछाड झाली की सगळ्या लाटणं घेऊन उतरायच्या की छेडछाड करतात कशी. मला काळजी वाटते की हिंमतच कशी होते, रोज बलात्कार जणू काय काय पाणी भरायला जातो आणि येतोय, अशी गलिच्छ लोक. जसं काय आपण जातो ना, रोज जातो जरा पाणी भरून आले बाई, तशा बलात्काराच्या बातम्या येतात हो. मला सांगा, एवढे बलात्कार आपल्या महाराष्ट्रात कधी होते का? मग ही गलिच्छ प्रवृत्ती येते कुठून? कुणाला या वर्दीची भीती वाटत नाही? पोलीस म्हटलं की आपल्या मनात नेहमी आधार वाटतो की नाही, की बाबा पोलीस आहे म्हणजे मला आनंद वाटतो, बाबा आता मी सुरक्षित आहे. मग या पोलीस खात्याला झालंय तरी काय? काय एवढे बलात्कार होत आहेत, काय पुढे होत आहे? आता बापदेव घाटात पण मी विचारणार आहे, तिथे कॅमेरा आहे का? रात्रीच्या अंधारात कोण ते बलात्कारी आहेत, कसे सापडणार आहेत मला सांगा.
त्यामुळे खूप गंभीर विषय महिला सुरक्षितता. मी याच्यात राजकारण आणत नाही. मी पण एक आई आहे, मी मुलगी आहे, मी पण एक मावशी काकी सगळे आहे तुमच्यासारखी. घरातली मुलगी जेव्हा बाहेर जाते, घरी परत येईस तेव्हा आईच्या मनात काळजी असते की नाही? प्रेमाची काळजी असते. मी काय म्हणत नाही की काय वाईटच हो म्हणून आपण चिंता, पण एकदा 7, 7:30 वाजले, नवरा, मुलं, घरातले पुरुष, पोरी घरी आल्या की मग आपलं टीव्ही लावलं, सिरियल बघितलं, बरं आहे, 4 दिवस सासूचे बघत राहा. पण जोपर्यंत घरी कोणी येत नाही तोपर्यंत अस्वस्थ असतं की नाही मन? मग ही जबाबदारी सरकारची नाही का? जेव्हा आमच्या लेकी बाहेर जातात, आमच्या घरातल्या नुसत्या लेकी नाही, घरातले लेकी बाहेर जातात, तेव्हा आईला काळजी मनात कुठल्या तरी कोपऱ्यात असते. मी तुम्हाला शब्द देते की आपलं सरकार आल्यावर 3 गोष्टी आपलं सरकार करेल. एक म्हणजे नुसतं मुलींची नाही, नागरिक सुरक्षितता हा आपल्या सरकारचा पहिला ध्येय असेल. हिंमतच होणार नाही कोणाची. बलात्कार तर सोडा, त्याची गचांडीच पकडू, नाही चलेगा ये सब. पहिली गोष्ट महिला सुरक्षितता. दुसरी गोष्ट, महिलांच्या प्रत्येक घरात शिक्षण हे कंपल्सरीच असेल, प्रत्येक मुलगा आणि मुलगी शिकेलच. आणि तिसरी गोष्ट, आरोग्य सेवा या स्वस्त झाल्याच पाहिजेत, हा माझा आग्रह आहे. कोणी बिचारा हॉस्पिटलमध्ये गेलं की लाखो रुपयांचंच बिल येतं, हजारात काही राहिलंच नाही. आणि त्यातून भेसळ झाली तर झाली. एक तर ते तिरुपती मंदिरमध्ये त्या लाडूचं भेसळ झाली का नाही झाली माहिती नाही आपल्याला, ती एकदा बातमी येते झाली, एकदा येते नाही. पण दुसरी एक बातमी अशी येते की महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या औषधांमध्ये भेसळ आहे. ते महत्वाचं नाहीये. मी तुम्हाला सांगते, जसा त्या बलात्कार करणाऱ्याला फाशी दिली पाहिजे ना, जो औषधात आणि दुधात भेसळ करेल ना त्याला पण फाशी द्या. आमची पोरं दूध पितात, आमच्या घरातले ज्येष्ठ नागरिक, सासू सासरे, आई वडिलांना औषध लागतं, त्याच्यात भेसळ येते. कोण याला जबाबदार? सरकार करतंय काय मग? त्यामुळे अशा निष्क्रिय सरकारला आपल्याला आता हद्दपार करायची वेळ आली. मी खरं राजकारण बोलणार नव्हते, पण काल जी बलात्कार झाला, सामूहिक बलात्कार आपल्या लेकीचा झाला, तेव्हापासून माझा पारा चढलाय. अशा वेळी ना डोक्यावर बर्फा ना तोंडात साखर, अशा वेळी फाशीसाठीच लढलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. आणि या राज्यातली प्रत्येक महिलेनी आज नंतर ह्याच्या विरोधात आवाज, कुणाचाही, उद्या आमचं सरकार असेल, पण अशा घटना जर घडल्या असतील तर आपण सगळ्यांनी लाटणं घेऊनच बाहेर पडावं लागेल. आणि आपल्या लाटण्यात आणि आपल्या मनगटात फार मोठी ताकद आहे. जेव्हा पुरुष म्हणतात ना बांगड्या घालू का, तेव्हा मी म्हणणार ते घालून तर बघ, या बांगड्या घालण्यात फार मोठी ताकद असते. त्यामुळे या बांगड्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे परत आमच्या बांगड्यांवर कोणी बोलू नये. पण तुम्ही अरे बाई,
ताईचा नाद करायचा नाही, ताईचा नाद, ताईचा नाद ज्यांनी केलं ते संपले.
नाही, आजपासून असं म्हणा, या राज्यामधल्या कुठल्याही महिलेचा नाद करायचा नाही. माझा कशाला तुमचा पण, आपण सगळ्याच असे आहोत. त्यामुळे आज हा स्त्री शक्तीचा जागर नुसता 9 दिवसाचा नाही, त्याचा 9 दिवस आमचं कौतुक करायचं आणि त्याच्यानंतर 10व्या दिवसांनी घरी गेला की तो आहे ठोकत बसतो, आजचा नाही चालेगा. या राज्यामध्ये कुठल्याही घरामध्ये असं होता कामा नये, हेही आपल्याला करायचंय. खूप सामाजिक परिवर्तन करायचंय. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचाही महाराष्ट्र आहे आणि या सगळ्या माऊलींचाही महाराष्ट्र आहे. त्यामुळे आपण सगळ्या आज या जागरामध्ये सामील होऊया. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याला आपल्याला हटवायचंय आणि जेव्हा तो रावण जाळू, या रावणामध्ये महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार खाक करायची जबाबदारी आज तुमच्या समोर मी टाकून जाते. आज आपण सगळे बराच उशीर झाला, मला माईक मिळालं की थांबायलाच होत नाही, पण मला या गोष्टीची जाणीव आहे की आपल्याला आरतीही करायची आहे, आपल्याला स्वयंपाकही करायचा आहे. सचिन अण्णांच्या माध्यमातून अतिशय देखणा कार्यक्रम आज इथे झाला, याबद्दल भाऊंचे मी मनपूर्वक आभार मानते. एक सुंदर मूर्ती आज इथे आहे, त्याचीही दर्शन सगळ्यांनी घ्या आणि चांगली ऊर्जा घेऊन आजपासून आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या आपण पारदर्शकपणे जबाबदाऱ्यांनी करूया. पुन्हा एकदा आपण इथे मला आमंत्रित केलं, प्रेमाने स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मी डॉक्टर आर्य तावडेंना विनंती करतो की आपण ताईंचा सत्कार करावा.
आकाशावरी अंबिका उभी राहती, भवानी उभी राहती,
प्रतिपदे पासुनी घटस्थापना ती करुणी हो.
इथे ओटीचा मान आपण सगळ्या ताई या लाडक्या बहिणी नाहीत माझ्या, आपण या हक्काच्या बहिणी आहेत सगळ्या, या हक्काच्या बहिणी आहेत. या हक्काच्या बहिणींना या ठिकाणी मानाची ओटी दिली जाणार आहे. तर मी या माझ्या 5 हक्काच्या बहिणींना या ठिकाणी आमंत्रित करतो की आपण ताईंच्या हस्ते, म्हणजेच आपल्या महाराष्ट्राची शान सुप्रिया ताईंच्या हस्ते आपला ओटीचा ताई आगे बढ़ो.